लोहगावचा स्वाभिमान. कुस्ती कितीला जोडली चिठ्ठी असल? 7000 रुपीज, बरोबर आहे का? किती? 7 का 11? 11, 7. ओके, 7. या मोबाईल हरवलाय, सापडला असेल तर द्या.
इकडं.
खजा पैलवान आत या, खजा.
बसा पैलवान.
चला खजाबाई आत या. सूरज भैया कोर यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीचा कौतुक आहे. 100 रुपयाचा बक्षीस माझ्या कॉमेंट्रीसाठी.
हा.
सांगा.
इकडं.
कुस्त्या सुरू झाल्या. मोबाईल हरपला. कशाचा? ओप्पो गेला ती पोपो करत. मोबाईल घेऊन गेला ते कोण? आता कुठला देतोय ते? चला.
बसा
हो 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 हो, गर गर. वा, कसाय?
चला.
कसाय?
इनाम घेतलेला.
अहिल्यानगरचा पोरगा आले का लाल लांगेतला योगेश पवार बरोबर आलाय तो. एक नंबरला लढणारा योगेश पवार त्याच्या बरोबर आला लाल लांगेतला अहिल्यानगरचा. कुस्ती बघा आता. घर घर घर. वा, शबास शबास.
चला समोरचे.
चला प्रणित भोसले आत या आणि चौगुले पैलवान आत या. सांगितले यायला लागले. माऊली जमदार त्यांना घेऊन आले. माऊली घेऊन आले. चला दोन्ही पैलवान, तुमच्या कुस्त्या आता जोडायच्या आहे. तुम्ही दोघंच राहिला, सगळ्यांच्या कुस्त्या जोडून झालेत आता. या याचे देहे याचे डोळा असा सुंदर सोहळा लागलाय लोहगाव मुक्कामी. 9:45 वाजलेले आहे. वा, खाजा येतो का खाजा?
चला नितीन मुंडे.
हा.
चला नितीन मुंडे, चला लवकर.
नितीन मुंडे चला. हा खाजा आला. हो हो हो, वा, कसा आहे हात्यार? हात्यार कसा आहे? वाटत नाही का आपल्या घरात एखादा असला असावं का? सगळं टीव्हीला वाढायचं फेसा सगळं. हा, आणि चहाला दुसरीकडं, कुस्त्या बघायला सगळ्याच्या पुढं. माझं एवढं लेटर आणि माझं तेवढं लेटर जात नाही.
चला नितीन मुंडे कोण आहे?
पोराच्या पायात पाय अडका लागल्या.
हो, इकडे बघा पोलीस प्रशासन.
पोलीस प्रशासन हजर आहे तिथं.
हा, इथं गर्दा करू नका एवढं. हो, शांतता.
कुस्ती चालू झाली. जुनेद भैया, काय कुस्ती! अहो, पोरं सगळेच चांगले आहेत, पण काय तुम्ही. चला, आला बघा ते. हो, चला, आला का चौगुले? प्रणित भोसले आला का? प्रणित, प्रणित भोसले आणि चौगुले तेवढे जोरात कुस्त्या जोडा, म्हणजे सगळं संपलं आता. उडालं, संपलं. 9:45 वाजले. प्रत्येक वर्षी मैदान लवकर संपत असतंय, या वर्षी
अहो, बसा आपल्याला महाराष्ट्र पोलीस बसू बसा.
हा. महाराष्ट्र पोलीस, वा, आता पोलीस घुसले बाबा. टावरवरचे पोरा.
लोंढे साहेब.
गॅलरीचं तिकीट काढण्यात अहो, तुम्हाला करंट करंट लागला की सोसल का?
लोंढे साहेब, सिस्टीम का लोंढे साहेब. लोंढे साहेब, खाली करा.
झटका निबार बसत.
लाईट वर चढले, खाली बसा.
लाईटवर चढू नका, लाईटीचा नाद करू नका, महापुराचा नाद करू नका, आगीचा नाद करायचा नाही. चला.
एक सुंदर अशी कुस्ती होत आहे.
प्रणित भोसले चला,
नितीन मुंडे चला लवकर.
चौगुले चला.
दुसरी पुकार आहे नितीन मुंडे.
नितीन मुंडे, चला आपले.
हो हो.
1 मिनिटाच्या आतमध्ये नाही आले तर तुमची बाद करण्यात येईल.
काय कुस्ती का काय?
कुस्ती बाद करण्यात येईल.
हा, कुस्ती बाद करण्यात येईल. नितीन मुंडे आला. नितीन, वा, शाबास आहे.
चिट्टी.
नितीन मुंडे आलेला आहे.
हा.
खजा.
भाऊ, चिट्टी याची.
रायनर हरियाणा.
हो, एक मिनिट, एक मिनिट. हा हरियाणाचा कोण आहे? हरियाणाचा कोण आहे साहेब?
रायनर.
रायनर. तो दिसतो कसा माहित आहे का? राकेश कुमार सारखा. काय आता काय बी असू द्या, पण हरियाणाचा आहे.
खाजा पैलवान.
आणि खजा पैलवान, बोला.
हा.
हो.
लाईट बंद झालेला तिकडचा.
ते काय ते लोक काय लागले ते?
इकडं ओप्पोचा मोबाईल जर कोणाला सापडला तर आणून द्या. इकडं पहिलवान थांबले.
ओप्पोचा मोबाईल हरवलेला आहे, सापडला असेल तर आणून द्या. ओप्पो. चला, खजाची कुस्ती लागली का?
हो.
हा.
आठ पण.